मित्रांनो नमस्कार, मी गजेंद्र. आज एक शास्त्रयुक्त आणि इतिहासाला जोडलेली एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. हिरकणी नाव हे महाराष्ट्रात गाजलेलं आहे एक मातेचं, पण पौर्णिमेशी जोडलेलं आहे ते नातं. हिरकणी ही राजगडावर गेलती हे सर्वांनाच माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर गेली होती, रायगडावर, आणि ती दूध द्यायचं कार्य करत होती. तिनं गडावर दूध टाकलं आणि वापस निघायच्या वेळेला तिन्ही सांज झाली होती आणि तिन्ही सांजाला राजाचा आदेश होता द्वारपालाला की द्वार बंद केल्या जातील. आणि हिरकणी वापस येता वेळेस द्वार बंद झाले होते आणि हिरकणीचं बाळ घरी होतं. त्या मातेला तळमळ सुटली होती लेकराला भेटायची. तिने द्वारपालाला विनंती केली की माझं लेकरू, माझं बाळ घरी आहे, मला सोडा, मला घरी जाऊ द्या. पण राजाचा आदेश असल्यामुळं त्यांनी ती गोष्ट स्वीकारली नव्हती आणि त्या मातेला चंद्रप्रकाशामध्ये गडावून खाली उतरावं लागलं होतं, गडाला ओलांडावं लागलं होतं. त्याच मातेची गोष्ट ह्या कोजागिरी पौर्णिमेला शास्त्रयुक्त पद्धतीनं आणि इतिहासातही नाव नोंदणी आहे. त्या मातेला, त्या माऊलीला मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.